तर मित्रांनो, अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतोय. इकडे पाहू शकता, मी सध्या अं, पांगरी म्हण- म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील पांगरी या गावी आहे, हिंगोली तालुक्यातील पांगरी. तर अं, पांगरी जिल्ह्यात मित्रांनो, पांगरी सॉरी पांगरी गावात मित्रांनो, मी गावाकडे जात आहे पांगरीला आणि त्या रस्त्यामध्ये बघू शकता हे की असं की पाणी साचलेलं आहे. हे अत्यंत अशी दुर्घटनाची गोष्ट आहे की दुर्घटनाची गोष्ट आहे म्हणजे की इकडे बघू शकता शेतकऱ्यासाठी एक अं, <laughs> इकडे बघू शकता इथं एक थोडासा असा हे आहे. तर मित्रांनो, हा रस्ता पण खराब आहे, यामध्ये गाडी पडण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण की आपली गाडी पण थोडी सटकली होती आणि आपण पडत होतो याच्यामध्ये. तर अं, हा एवढं मोठं स- इथं पाणी साचते. तर अं, जिथे जे की समजा आपलं हिंगोली जिल्ह्याचे कोणी रोड रोड रोडाचं जे बघत असते त्यांनी कृपया इथं असं नियोजनबद्ध असं पाणी जाण्यासाठी एकूण पाटं आणि एकूण पाटं, जसं की शेतकऱ्यांनी पण सांगतो मित्रांनो, शेतकऱ्यांनी पण असं की आपण गव्हर्नमेंटला दोष देत नाही, शेतकऱ्यांनी पण काय करायचं, एकूण एक पाट करायचा आणि या प्रकारचं इकडं पाणी काढून द्यायचं किंवा इकडं जिकडं जाईल तिकडं काढून द्यायचं पाणी. अं, मित्रांनो, साधारणपणे तुम्हाला सांगतो, ढाळा हा इकडं आहे समजा, तर पाणी इकडे जायला पाहिजे. तर इकडे बघू शकता इथं पाणी तुंबलेलं आहे आणि पाणी कुठंच जात नाही मित्रांनो. ठीक आहे, यामध्ये कोणाची गलती आहे, शासनाची गलती आहे का शेतकऱ्याची गलती आहे, किंवा शेतकऱ्यांनी याला सुधारायला पाहिजेत का शासनाने यांनी सुधारायला पाहिजे, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, जय जवान जय किसान.